संध्याकाळ झाली, पाच वाजले की मुलांना भूक लागायला सुरुवात होते. त्यात सुट्टी म्हटलं की काही ना काही चालूच असतं. या दोघांना भूक लागली म्हणून म्हटलं चला पटकन झटपट आपण शेवयाची खीर बनवूया. तर घरामध्ये ड्रायफ्रूट शिल्लक नव्हते, जे अवेलेबल होतं त्याच्याचमध्ये मी खीर बनवून घेतली. पहिलं तर आपण तूप टाकून छान ब्राऊन होईपर्यंत शेवया परतून घेतल्या. त्याच्यामध्ये आपण दूध टाकलं, थोडंसं पाणी टाकलं. नंतर आपण जितकी या खिरीसाठी साखर लागते तेवढी टाकून घेतली. थोडेसे काजू टाकले आणि छान परतून घेऊन यामध्ये मी सुहाना दूध मसाला टाकला. इतकी भारी आणि अप्रतिम होते ना ही खीर, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा मसाला बारा महिने माझ्या घरी असतो, कारण कधीतरी मी माझ्या मुलांना मसाला दूध बनवून देते. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी चिमटभर विलायचीसुद्धा टाकली आहे. मी ही खीर थोडीशी घट्टसर बनवली आहे, माझ्या मुलांना तशी आवडते म्हणून. तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकता. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.